अरे म्हटलं सुदामा.
देवाच्या चरणी प्रणाम. अरे मित्रा, काय झालं? अरे मी गोकुळात हार विनत होतो.
सुदामा, हार विणायचं काम नंतर कर. एक महत्वाची जबाबदारी तुझ्यावर सोपवणार आहे.
आपल्या मैत्रीपेक्षा मोठी आहे का जबाबदारी? अरे मित्रा, या मैत्रीसाठी काही करणारा सुदामा आहे, मग ती जबाबदारी कोणतीही असो.
सुदामा, आपली मैत्री त्रिभुवनी कायम अजरामर राहील. युगानुयुगे लोक आपल्याच मैत्रीची उदाहरणं देतील.
या सुदामाला अजून काय हवं मित्रा? तू फक्त जबाबदारी सांग आणि कुंजवनात जाऊन आराम कर.
सुदामा, या साऱ्या गोपिका मिळून गोकुळातलं दही दूध नेऊन त्या कंसमामाच्या नगरीला विकतात आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ही जबाबदारी तू एकट्याने पार पाडशील?
मित्रा, जसा तू माझा मित्र तसे माझेही काही मित्र आहेत की, त्यांना मी सोबत घेऊन ही जबाबदारी पार पाडतो.
हो मित्रा, पण अगदी सांभाळून. खूप मोठी आणि महत्वाची जबाबदारी आहे. गरज वाटल्यास माझा धावा कर, मी तुझ्या हाकेला साथ देईन.
मित्रा, तुला आपल्या मैत्रीवरती विश्वास आहे ना?
हो सुदामा, तो कालही होता, आजही आहे आणि उद्याही असेल.
मग तू जा बरं कुंजवनात, मी सांभाळतो सगळं.
ठीक आहे.
अरे देवा, मित्राला शब्द तर दिला, पण माझे मित्र कुठे भिका मागतात काय माहिती. आवाज देऊन बघतो हा. अरे पेंद्या रे पेंद्या, अरे वाकड्या रे वाकड्या.
अरे काय रे झाला? कापसरी काय आली तुला?
अरे मेल्यानो, हाय कुठे? आधी इकडे या, इकडे या.
अरे हाय, नाही जा.
अरे मेले असे नाही, आता बघा कसे धापा टाकत येतील. ओ एवढं दूध, ओ एवढं दूध, एवढं लोणी, ओ कशाला? ओ माझं पोट भरलंय, ओ एवढं माझ्यासाठी नका काढू तुम्ही.
अरे चालला, तुला नको तर आम्हाला ठेव. अरे आम्ही आली, फुकटचा भेटताय तर सोडा कशाला. अरे या वाकड्याचा वला झालाय का पुस्तानी येताय.
अरे ते काय ओलं झालंय आणि काय सुख झालंय ना, ते इथे येऊन पुसा, मी पण आहे जोडीला. पण आधी इकडे या, इकडे या.
आलो आलो.
तुझ्या या पेंद्याला घेऊन वाकड्याला मी आलो तुझ्याच भेटीला, घेऊन वाकड्याला मी आलो तुझ्याच भेटीला. काही तोडीला कुंजवनाला शोधितो मी रे वरच्या रानाला, रे वरच्या रानाला शोधितो मी रे. माझी लाडकी गायक पिला, माझी लाडकी गायक पिला गेली वरच्या रानाला, घेऊन वाकड्याला मी आलो तुझ्याच भेटीला, घेऊन वाकड्याला मी आलो तुझ्याच भेटीला. तारे सुदामा हाक मारितो, तारे सुदामा हाक मारितो तुझ्या या पेंद्याला, घेऊन वाकड्याला मी आलो तुझ्याच भेटीला, घेऊन वाकड्याला मी आलो तुझ्याच भेटीला.
I I ग बाय ग, कंबारडा मोडला माझा.
अरे तुझा कशात कंबारडा मोडला? अरे माझे तर नुसता हातपाय वलतात आहे.
आले तुम्हाला तुमच्या कशा हातपाय वळाले, माझ्या तर हातापायाला मुंगले आले.
अरे यत्तर कोंड्यानो, अरे मी तुम्हाला काही कारण सांगायला ना बोलवलं.
हा मग काय बोल.
अरे काय काय वला काय झाला, काय सुकला, काय पुसत काय होतो?
अरे त्याचा काय झाला? अरे या वाकड्याची पंडी गाय, अरे तिला बघून याचा निबलायला लागला का नाही?
अरे पंडी नवा, अरे काली गाय, काली ती.
अरे काय काली, पण मला तिचा रंग पांढरा होता का नाही?
अरे आता मला तू सांग, तुझ्या बैलाचा याक शिंग इकडं आणि याक शिंग इकडं, तरी तुझ्या बैलाचं नाव सुंदर.
हो होय. हा.
आता माझ्या गायचं नाव काली असू दे का तर गोरी असू दे.
बाबा, हा एवढा विषय खोलवर नेण्यापेक्षा अरे माझ्या हत कानाखाली वाजवून सांगितलं असता तर कळला असता मला.
होय काय?
वय वय.
अरे मेलानो, अरे काली तर काली, गोरी तर गोरी, मिलो झाला काय ते तर सांगा.
अरे त्याचा काय झाला? अरे या वाकड्याची बंडी काय, अरे तिला बघून याचा वाला झाला.
काय र, काय काय मला काय
अरे काय र म्हणजे काय, त्याचा अंग वाला झाला. आता तो ह्याच्यात पुसीत होता म्हणून म्हटला पुस पुस पुसता आणि आपला तांगड्या उडून येता असा.
अरे तू बोलवलास कशाला?
अले कुतायता नोकून काय ठेवलास? तू किती पण नोकून ठेव, चाली आम्ही तोंडून खाणार.
वा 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 वा.
मी याला हा बघ, मी तुम्हाला खायचा विषय काढला की तुम्ही धावत येता हो.
अरे पण फटकीला गावला तूच बोललास ना.
अरे नाही तर मग आम्ही जाता आणि आम्ही पासच येता.
अरे थांब, तू थांब रे, जाऊ नको इथं तर थांब. हा बोल बोल.
अले हा बघावा तेव्हा आडवी पासलच घेता, याला दुसरी कामं आहेत की नाही?
अरे बोबड्या जास्त बोललास ना त्या वलट्यान वलटी ना टाकीच्या पांगा करून.
मी जर दोघांनी भांडणं केली ना, हा इकडं घुसवीन आणि ता तिकडं घुसवीन.
अरे मेलानो, अरे गप्पा रे, अरे आपल्यावर एक जबाबदारी आले, जबाबदारी.
अजून. अरे ती र कोणती आणि जबाबदारी आबक एकटा तयार आहे. काय समजलास?
अरे अरे आपल्या सर्वांचे कृष्णदेव, अरे त्यांनी असा एक आदेश दिलाय की आपल्या गवळणी दही दूध ताक लोणी तिथे गोकुलात सगळे उपाशी असताना त्या तिकडे मथुरेला नेऊन विकतात, त्या कुठेतरी थांबायला हवं, असा आपल्या कृष्णदेवांचा कायदा आहे.
जबाबदारी सांग. अरे मला एवढाच ना, त्या मथुरेला एक पण गवलन जाता कामा नये.
अरे मी येलो पण झेपवाल ना तुम्ही.
अरे झेपवाल विषय सोड. अरे एकटा कापी आणि माझ्या बॉडीवर तर अजिबात जाऊ ना. अबा असा जाण एका एकाचा उडवीन.
अरे बघ आता याला कसा टाकते.
अले आता तुम्ही सगळ्यांनी बघा याला कसा लोलवतात ते.
घालशील. या दोघांना घाण सवय, जो मधी मधी तोंड घालतात, लय घाण सवय.
अरे पेंद्या आता बोलायला लावू नकोसा, माणसं बघ किती आहे समोर.
काय दिसता काय मला ती?
अरे तुला कोणी कोणी कुठं कुठं चेपला ना सगळा मला माहिती आहे.
बाबाचा नको रसवान्या, आता जाऊ दे, विषय कशाला वाढवतोस, नको.
हे बघा सवंगड्यानो, तुमच्या थट्टा मस्कऱ्या राहू दे, उद्या सकाळी याच वेळेत आपण इथे भेटूया.
हा
आजचा बाजार तर झाला, पण हे बघा उद्याचा बाजार हा होता कामा नये, समजलं?
चालेल सुदामा, तू बोलतोस ते बरोबर आहे, पण उद्या सकाळी तिथं बाण घालीन आणि असा येन सकाळी पुन्हा येन पुन्हा येन आणि मोठा बाण घालीन. काय समजलं?
चला मग.
अरे चला उद्या यायचंय.
जाऊया आता, चला. काय वाजवतोस काय? होय.
रवी हा डोईवरी आला, गोकुळी नाचत राधा रवी हा डोईवरी आला, गोकुळी नाद सारा झाला. गवळ्याच्या पोरीनो ग चला, चला ग जाऊया मथुरे बाजारा, चला ग जाऊया मथुरे बाजारा. कुणी घ्या दही दूध लोणी, साज ग शृंगार करोनी. ग आला डोईवरी, होईल उशीर ग बाई, होईल उशीर ग बाई, होईल उशीर ग. ही गवळ्याच्या पोरीनो ग चला, चला ग जाऊया मथुरे बाजारा, चला ग जाऊया मथुरे बाजारा. गोकुळी नंदाचा ग हरी, येईल आड वाटेवरी, येईल आड वाटेवरी, येईल आड वाटेवरी. करुणी थट्टा ग मस्करी, फोडीला दुधाच्या घागरी, फोडीला दुधाच्या घागरी, फोडीला दुधाच्या. त्याला ग चुकवून जाऊया, चला ग जाऊया मथुरे बाजारा, चला ग जाऊया मथुरे बाजारा. रवी हा डोईवरी आला, गोकुळी नाद सारा झाला. रवी हा डोईवरी आला, गोकुळी नाद सारा झाला. गवळ्याच्या पोरीनो ग चला, चला ग.